पाहताना खूप आनंद आणि मजा येते, कारण गेली महिनाभर यांनी केलेली मेहनत आणि धावपळ आपण पाहिलेली असते.
मंडळी, आपल्या ह्या मंचावरील देखावा आपल्याला कसा वाटला? मी तर म्हणेल कसा वाटला म्हणण्यापेक्षा तुम्हाला आवडला का? नक्कीच आवडला असेल.
डावीकडील फ्रेम म्हणजे
ताई ताई पहा ना, हा देखावा म्हणजे आजच्या आपल्या कार्यक्रमाचा अख्खा सार सांगून जातो. प्रत्येक फ्रेममधील चित्र हे आपल्या आयुष्यातील एक अभिन्न अंग आहे. किंबहुना या ना त्या कारणाने ते प्रत्येकाने अनुभवले असेलच. आणि म्हणूनच मी म्हणतो, घरी जातेवेळी मात्र ह्या प्रत्येक फ्रेमला आपल्या मोबाईलमध्ये कॅप्चर करून नक्की घेऊन जा आणि घरी गेल्यानंतर एनलार्ज करून पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की महाराष्ट्र मंडळाने हा देखावा इथे का उभारला असेल.
तुमच्या डावीकडील म्हणजे माझ्या उजवीकडील फ्रेम महाराष्ट्रीयन माणसाच्या आयुष्यातील पारंपरिक सणांचं महत्त्व दर्शवते, तर उजवीकडील फ्रेम महाराष्ट्रातील थोर कलावंत ज्यांनी सांस्कृतिक कलेचा वारसा जपणाऱ्या एका पिढीचं नेतृत्व केलं ते दाखवते. आणि मधली फ्रेम म्हणजे आपलं हृदयच जणू. एकाच फ्रेममध्ये अख्खा महाराष्ट्र व्यापून गेला आहे. शौर्य, अध्यात्म, लोककला, बळीराजा म्हणजेच आपला अन्नदाता आणि कला व क्रीडा. फ्रेममधील धनेश पक्षी हा महाराष्ट्राच्या नैसर्गिक संपत्तीचं प्रतीक आहे.
सह्याद्रीच्या कडेकपारीतून आणि दऱ्याखोऱ्यातून जेव्हा सिंहासारखे आपले मावळे शिवशंभूंची गर्जना करतात, त्यावेळेस आपसूक आपल्या तोंडून महाराष्ट्र माझाचे शब्द निघताना ऊर अभिमानाने फुलून निघतो. मी Maharashtra Mandal Qatar चे अध्यक्ष श्री राकेश वाघ यांना मंचावर येण्याची विनंती करतो. मंडळी, महाराष्ट्र मंडळाचं रोपटं अठ्ठावीस वर्षांपूर्वी ज्यांनी लावलं, त्याला खतपाणी घालून ज्यांनी जोपासलं, त्या सर्व उपस्थित माजी अध्यक्षांचा आज आपण इथे सन्मान व गौरव करणार आहोत. मी सर्वप्रथम आमंत्रित करतो श्री सतीश राणे. माझी सर्वांना विनंती आहे, या प्रत्येक व्यक्तीच्या मंचावर येते वेळी आपण प्रत्येकाने जोरदार टाळ्या वाजवल्याच पाहिजे, कारण हा अठ्ठावीस वर्षांचा इतिहास आहे. अठ्ठावीस तब्बल. श्रीयुत संदीप जोशी, श्रीयुत रवी वाघ, सौ नैना वाघ, श्री देवेन श्री देव तांबोळी, श्री नंदकुमार खिल्लारी, श्री दीपक झगडे, श्री सचिन किनीकर. तसेच मी विनंती करतो की आपले आर्थिक सल्लागार श्री तिर चिराग जोशी यांनी मंचावर यावे. श्री चिराग जोशी.
महाराष्ट्रीयन म्हणून जसं आपण आपल्या परंपरांना जपतो, तसंच आपण आपल्या माणसांचं कौतुक करताना देखील कमतरता ठेवत नाही. आज देखील आपण असाच आपल्यातील एका सभासदाचा गौरव करणार आहोत, जे आपले माजी अध्यक्ष व आत्ताचे सल्लागार आहेत. I request Embassy of India nominated Mister Sanjay Patil as a member of Advisory Committee of Indian Cultural Center, please join us on the dais. मी मंडळाचे सचिव पराग सोनवणे यांना विनंती करते की प्लीज एस्कॉर्ट संजय पाटील.
मी राकेशजी वाघ यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या प्रत्येक अध्यक्षाचा गौरव सत्कार करायचा आहे. आपण सुरुवात करूया श्रीयुत सतीश राणे यांच्यापासून.
श्रीयुत संदीप जोशी, श्रीयुत रवी वाघ, सौ नैना वाघ, श्री देव तांबोळी, श्री नंदकुमार खिल्लारी, श्री दीपक झगडे, श्री सचिन किन्हीकर, श्री चिराग दोशी.
मी मंडळाचे अध्यक्ष श्री राकेश वाघ व सचिव पराग सोनावणे यांना विनंती करते की त्यांनी श्री संजय पाटील यांचा सत्कार करावा.
मी श्री राकेश वाघ यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावेत.
नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, तसेच कामगार दिनाच्या देखील हार्दिक शुभेच्छा. आज बऱ्याच वर्षांनी असा योगायोग, एकाच वेळी सर्व आपली आपली जी वैभवशाली परंपरा आहे महाराष्ट्र मंडळाची, गेली अठ्ठावीस वर्षांची, म्हणजे ज्या रोपट्यापासून सुरुवात करून आज आपण ज्या चैत्र मासाला एवढं ग्लॅमरस लुक आणि एवढा सहभाग, प्रत्येक मंडळातल्या सभासदाचं योगदान आणि हे जे काही आपण बघतोय हे निव्वळ आणि निव्वळ या सर्वांनी मंडळासाठी लावलेल्या प्रत्येक कमिटीत हातभारामुळे. सो आपण सर्वांच्या वतीने त्यांच्या टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. Thank you, thank you for all your hard work. तुमच्यामुळे हे मंडळ, आपलं मंडळ कतारमध्ये आणि I C सीच्या सगळ्या एओजमध्ये पण we are having that reputation. आणि आम्हाला सार्थ अभिमान आहे की आम्ही ज्या तुम्ही सर्वांनी अठ्ठावीस वर्षात जे काही नावलौकिक वाढवला त्या नावलौकिकात आम्ही भर टाकू शकतो. Thank you. मला तुम्हाला सर्वांना सांगायला आनंद होतो की दोन हजार तेवीस चोवीस कार्यकारिणी समितीमध्ये आपण आपल्या मंडळाकडनं दोन नॉमिनेशन्स एम्बेसीच्या सपोर्टने, I C सीच्या सपोर्टने, एक तर शंतनू देशपांडे ज्यांचं I C सीच्या मॅनेजिंग कमिटीमध्ये निवड झाली, त्याच्यात पण आपला मंडळाकडनं नॉमिनेशन गेलेलं, आणि दुसरे संजय पाटील. तर आपलं इंडियन डायस्पोरा जी इंडियन कम्युनिटी जी आहे तिच्यामध्ये आपला जो काही रिप्रेझेंटेटिव्ह, आपलं रिप्रेझेंटेशन जे जात आहे तिथे, त्याचा फायदा मंडळाला, महाराष्ट्रीयन कम्युनिटीला कसा जास्तीत जास्त करून घेण्यात येईल याचा पुरेपूर आपल्याला अपेक्षा आहेत आणि त्या सर्व अपेक्षा रादर आपल्या पूर्ण पण होत आहेत. Thank you so much, thank you all for your presence. तुम्ही आलात, फार छान वाटलं आणि हा या स्टेजची अजून उंची अजून वाढली. धन्यवाद.
मी श्री सतीश राणे यांना विनंती करतो की गेली अठ्ठावीस वर्षातील सर्व माजी अध्यक्षांच्या वतीने त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
नमस्कार मंडळी आणि महाराष्ट्र मंडळाच्या महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. अठ्ठावीस वर्षापूर्वी छोटंसं लावलेलं रोप दीडशे शंभर दीडशे मेंबर्सनी चालू महाराष्ट्र मंडळ आज एवढं बहरतंय. चैत्रमासारखा कार्यक्रम पण अगदी उमशेद क्लब आणि I C सीच्या प्रांगणात व्हायचा, तो आज बी पी एस सारख्या अद्ययावत अ, सभागृहात होतोय आणि एवढे नवनवीन अ, अ, कलाकार निर्माण होऊन त्यात आपली कला इथे सादर करतात, हे बघून खूप आनंद वाटतो. महाराष्ट्र मंडळाची अशी भरभराट उत्तरोत्तर राहो ही सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
मी श्री संजय पाटील यांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
Hip hip
Hurray
Maharashtra Mandal Qatar, hip hip.
Hurray.
मी आता का असं म्हणतोय त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. मी आत्ता इथे जो उभा आहे हे महाराष्ट्र मंडळ कतारमुळे उभा आहे आणि Maharashtra Mandal Qatar हे मागच्या अठ्ठावीस वर्षामध्ये या प्रत्येकाच्या अथक प्रयत्नाने ॲक्च्युली इथपर्यंत ते आलेलं आहे. आता माझा त्याच्यामध्ये किती वाटा आहे वगैरे वगैरे, खरं तर याच्यापुढे मी अतिशय अतिशय म्हणजे साधारण खारीचाच वाटा आहे माझा, हे लक्षात घ्या. Nothing really great about it. पण तुम्हाला एक महत्त्वाचं सांगतो की एक जबाबदारी आहे, Maharashtra Mandal Qatar एक जबाबदारी आहे. आणि ती का आहे त्याचं कारण असं आहे की एकतर महाराष्ट्राची आपली उज्ज्वल परंपरा आहे आणि आपली संस्कृती, महाराष्ट्राची उज्ज्वल परंपरा आणि संस्कृती याचं आपण जेव्हा बाहेर पडतो तेव्हा त्याचं जोपास जोपासणी करणं याचं कर्तव्य पण आपल्याच हातात असतं. तर त्यासाठी Maharashtra Mandal Qatar म्हणजे आपण बाहेर देशामध्ये गेल्यानंतर आपली संस्कृती आपण टिकवायला पाहिजे, पुढच्या जनरेशनला ती पास आउट करायला पाहिजे. तर ते पास आउट करताना जी काही कर्तव्य असतील ती कोणाला तरी त्याची धुरा सांभाळावी लागते आणि त्यानुसार मंडळ आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण करतो. पण ह्या गोष्टी खूप सिरियस आहेत. म्हणजे ह्या याच्यामध्ये विचार करा, आपण आपली संस्कृती जर टिकवली नाही तर काय होईल, किंवा आपली मराठी भाषा जगातल्या दहाव्या क्रमांकाची ही भाषा आहे, इतकी समृद्ध भाषा आहे आणि ती टिकवणं महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही कुठेही गेलात पृथ्वी तलावर तर ती तुम्हाला वाटलं पाहिजे की आपण हे टिकवायला हवी. तर त्या दृष्टीनं जर तुम्ही बघाल तर हे अठ्ठावीस वर्ष आणि प्रत्येक कमिटी आणि प्रत्येक मंडळ, त्यांचे अध्यक्ष आणि सभासद या सगळ्यांनी जे काही त्याच्यामध्ये योगदान दिलंय ते खरंच खूप वाखाणण्याजोगं आहे आणि खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला अजून एक गोष्ट अशी मला सांगायची की Maharashtra Mandal Qatar कार्यकारिणी समिती दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस ही जी कार्यकारिणी समिती ही थोडीशी वेगळी का आहे? मला एक मला कुठल्याही समितीबद्दल किंवा असं कमी लेखणं किंवा मोठं वगैरे असं काही मला सांगायचं नाही. मला एवढंच सांगायचं आहे की महाराष्ट्र मंडळाचा कारभार हा कसा चालला पाहिजे याचं एक उत्तम उदाहरण जर एखाद्याला नमुना बघायचा असेल तर ही कमिटी आहे दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस. म्हणजे त्यांनी अगदी पहिल्या दिवसापासून, म्हणजे ज्या वेळेला ती कमिटी अस्तित्वात आली त्यावेळेला जेव्हा त्यांनी जे काही त्यांनी सांगितलंय, अनाऊन्स केलं, त्याचा प्रत्येक शब्द शब्द त्यांनी पाळला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही आता बघाल तर एक साधारणपणे इतकं बदल झालेला आहे मंडळाच्या सभासदांमध्ये, म्हणजे आता मी पण खरंच ओळखू शकत नाही की कोण म्हणजे एक्झॅक्टली कुठून काय आलंय, म्हणजे मंडळ असं वाढत चाललंय. पण तरी देखील आपण जर विचार केला तर आपण जवळजवळ पाच हजारच्या वरती आहोत, पण आता आपले सभासद एक हजारच्या आसपास असतील. या सभागृहात एक साडेचारशे, पाचशे, सहाशे किंवा सातशे पर्यंत असू शकतील. पण विचार करा की याची संख्या ही वाढवणं आवश्यक आहे, कारण आपला जो सांस्कृतिक वारसा आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. आता ही जबाबदारी काही फक्त मंडळाची आहे का? ही जबाबदारी नक्कीच मंडळाची नाही, ही तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे. तर तुमच्या जर संपर्कामध्ये कोणी मराठी माणूस तुम्हाला भेटला तर त्याला थोडासा वेळ देऊन मंडळाचा जे काही पदाधिकारी असतील त्यांचा नंबर किंवा त्यांचं नाव आणि त्याचं इंट्रोडक्शन किंवा ॲटलिस्ट त्यांचे डिटेल्स वगैरे घेऊन त्यांना मंडळामध्ये कसं आणता येईल याचा पण प्रयत्न आपल्याला करता आला पाहिजे आणि आपण तो नक्कीच करू शकतो. तर ही एक माझ्यातर्फे एक नम्र विनंती आहे. आणि पुन्हा एकदा मला एवढंच सांगायचं आहे की हे सगळं नॉमिनेशन वगैरे किंवा मी आता याच्या I C C adviser वगैरे वगैरे, that is all fine, म्हणजे this are all things which comes up, म्हणजे त्या होतात, पण त्याच्याबरोबर काही जबाबदाऱ्या पण असतात. तर माहिती नाही की.